Swami समर्थांच्या शिकवणीप्रमाणे पैसा कमावण्याचे मार्ग. 1. मेहनतीने कमवा. Swami Samarth म्हणतात, उठा, कष्ट करा, निष्काळजी राहू नका. प्रामाणिक परिश्रम हेच पैशाचे मूळ आहे. दुसऱ्या, प्रामाणिकपणे कमवा. फसवणूक, चुकीचे मार्ग, अन्यायाने मिळवलेला पैसा सुख देत नाही. प्रामाणिक मार्गाने कमावलेला पैसा कमी असला तरी तो शांती देतो. 3. ज्ञान आणि कौशल्य वाढवा. आजच्या काळात शिकणं, नवीन कौशल्य मिळवणं, व्यवसाय किंवा कामात पारंगत होणं हाच पैसा कमावण्याचा टिकाऊ मार्ग आहे. 4. संयम आणि शिस्त ठेवा. जास्त हव्यास ठेवलात तर पैसा मिळूनही समाधान मिळणार नाही. नियमित बचत आणि गुंतवणूक ही खरी शिस्त आहे. 5. दानधर्म विसरू नका. Swami Samarth सांगतात, जे मिळालं त्यातलं थोडं द्या, देव तुमचं दुप्पट परत देईल. पैशात दानाची भावना असेल तर तो आशीर्वाद बनतो. 6. समाधानाने जगा. पैसा कमवा, पण त्याचा गुलाम होऊ नका. कमी असलं तरी त्यात आनंद शोधा. तात्पर्य, पैसा कमवा मेहनत, प्रामाणिकपणा आणि कौशल्याने. पैसा वापरा बचत, दान आणि समाधानाने. असं केलं तर पैसा तुमच्यासाठी आशीर्वाद बनेल, ओझं नाही. Shri Swami Samarth यांच्यासाठी व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करा.